नमस्कार, मी श्वेता कोरगावकर. आम्ही बांदावासीय सन्माननीय गोवा मुख्यमंत्री सावंतसाहेबांना एक निवेदन द्यायला आलो की सकाळची जी कदंबा अ, बस आहे ती रात्री वस्तीला इथं पत्रादेवी इथे थांबते आणि पुन्हाच पुन्हा ती सकाळी मार्गस्थ होते. पण आम्ही एवढी विनंती करतो की तीच जर बस आमच्या बांदा बांदेश्वर मंदिर किंवा बस स्टँडजवळ येऊन जर सुटेल असेल सकाळची, तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांना जाण जी गोवा राज्यामध्ये नोकरी धंदा किंवा अ, आपल्या J M C किंवा बांबोळी किंवा आयुषमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी चांगली सोय, एवढं आम्ही त्या निमित्ताने एक
J M C Bambolim.
हे निवेदन बरं.
विनंती करायला आलेलो आहे. नमस्कार.
महिला जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग.
मला एक
ओके ओके.
एक साडेसहा सर
कसलं निवेदन?
हे साडेसहा वाजता एक आपल्याला बस पाहिजे. इथून तुमची सहा वीसची एक बस जाते,
मातशें मातशें मातशें
हम्म.
ती इथून टर्न घेते आणि सरळ जाते.
ती कुठं जायला पाहिजे?
ती गाडी बांदा शहरातून जर गेली
बांद्या.
बांदे
ना तर बांद्यातून ते
इथून टर्न मारून आमची गाडी परत जाते. ती साडेसातची गाडी डायरेक्ट
सरळ गोव्यात सहा वीस म्हणजे सहा वीस वस्तीची जी गाडी आहे ना ती सहा वीस वाजता इथून निघते, ती इथून सुटते अशी सकाळी
सकाळी की संध्याकाळी जाते?
सकाळी सकाळी सकाळी
सकाळी सकाळी ती सरळ
सकाळी. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे सकाळी?
बांद्यामध्ये आली पाहिजे.
सरळ गेली हायवेने का बांदा शहरातून गेली ना बांदेश्वर मंदिर करून.
बांदेश्वर मंदिर करणं थांब देत नाही.
थांब थांब, कन्फ्युजन करू नको.
रात्री जी वस्तीला येते ना ती वस्तीला इथे थांबते.
शहरातून गेली.
इथं थांबते,
हो.
हा,
ती बांद्यात जाऊन थांबायची.
ही पत्ता दे. ही बांधा
त्या ब-
नाही नाही नाही, बांदा तिथे थांब,
इथं थांबली तरी चालेल ना, आम्ही इथं थांबली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे बांद्यात किती वाजता सोडायची ते सांगा.
सकाळी साडेसहा सकाळी.
साडेसहा वाजता.
हो.
नाहीतर
आमका पुढे काय प्रॉब्लेम ना.
नाही नाही नाही.
नाहीतर साडेसहाला नवीन बस गेली तरी हरकत नाही.
कॉल सोडतो. नाही नाही, हीच बस तिथून सोडतो, काही
नाही, हेच आम्हाला
ही
चिंता नाही.
सोडा कारण.
सहा वीसची बस तिथून गेली, विषय ते सगळं झालं.
तिकडे पुढे गेली आणि तिथून आणि
पुढे
तुम्ही
झाला.
पुढून गेली की झालं.
बांद्यात राहायची सोय करा, तिथंच राहायला लावतो.
बॉर्डर आहे.
मातशें मातशें राव, मातशें राव.
सर.
करायला लागतो.
सर सर मातशें थंयच मातशें थंयच मातशें रावा.
धन्यवाद.
दोन तीन दिवसात करायला लागतो.
हो हो जरा.
ए बच्चे लोक असे.
धन्यवाद.
आयुषमध्ये येतात लोक. चलो चलो.
Thank you sir.